आमचं जुनं दुकान आता एका नव्या ठिकाणी का नाही एकदम थाटात उभं राहिलेलं आणि पत्र जरा जुनं आणि सडलेलं, तर त्यामुळे म्हणलं आता कलर मारून घेऊया. नवीन ठिकाणी दुकान चालू करायच्या अगोदरच पार्टीसाठी टॉप भाड्याने न्यायला का नाही गिरागी यायला चालू झाली. आमचं जुनं काउंटर जरा किरकोळमध्ये खराब झालंय, पण म्हणलं आता ह्या वर्षी तेच वापरूया. मग सुरुवातीला वाईट जरा किरकोळमध्ये माल भरून का नाही पूजा करून घ्यायची होती आणि त्यात आमचं सरकार म्हणलेलं आपलं दुकान नवीन ठिकाणी चालू होणार आहे का नाही, त्यामुळे आपण छोटीशी पूजा घालूया.
ताभ्याम ब्रह्मा विष्णू महेश्वरा वासुदेव.
आमचं दुकान काही एवढं काही लई मोठं नाही बरं का, पण आमचं वाडवडील म्हणतात की कुठला पण व्यवसाय छोटा असू दे तर मोठा असू दे, चालू करताना कधी पण छोटीशी पूजा घालावी. मग आता सगळी पूजा वाचून झाली हो का नाही, गण्यानं नारळ आणि कापूर ओवाळून घेतला आणि दुकानाच्या पुढे एका फटक्यात फोडून घेतला. मग आता आमच्या मम्मीला म्हणलं आता सगळ्यांनी का नाही पूजा ओवाळून घ्या. आणि आता दुकानाच्या पुढे पार्टीसाठी लागणारी भांडी पण मांडून ठेवली. ते दुकान चालू झाल्या झाल्या चांदोलीची मजा लईच भारी करायला पहिलेच कस्टमर पण आलं.
चांदोलीची मजा.
मग रमडास की ब्लॉगर पण आमच्या नवीन व्यवसायासाठी का नाही गिफ्ट घेऊन आलेलं. तर सरकार म्हणलं तर लागलीच फोडून बघूया काय आणले ते. गिफ्ट फोडल्यावर बघितलं तर एवढं भारी होतं का नाही. ही फ्रेम आमच्या दुकानात लावली का नाही तर आमचा व्यवसाय एकदम घोड्याच्या वेगानं पळाला पाहिजे.